बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण अठरावे. रक्षाबंधन आठवड्यावर आलेलं. तुकादानं पुष्पीला आदल्या दिवशीच मुक्कामाला येतो असं वचन दिलेलं. त्यामुळं घरी आल्या आल्या तुकानं शांताला विचारलं, अगं वडगावला जाऊन साडी आणलीस काय? होय आणली या, एकदम झक्कास अशी काठपदराची आहे. बरं मग जायचं कसं करायचं? तू काय करणार आहेस? जायचं की, मला पण घेऊन यायला सांगितले ना. मग होय, पण तू तुझ्या भावाला काय सांगणार? इथंच तर आहे त्यो, सांगतो आदल्या दिवशी सकाळीच यायला. नदीच्या पल्याड तर हाय माझं गाव, किती वेळ लागतो यायला? मात्र त्याला नीट समजून सांग, उगीच गैरसमज व्हायला नको. मी सांगते व्यवस्थित, तुम्ही काळजी करू नका. बरं मग कसं जायचं? तुकादानं विचारलं. कसं म्हणजे एस टीनं नको, आडवळणे हाय गाव त्यांचं. मग गाडीवरनं जाऊया? नको बाबा, पल्ला लांब हाय, त्यात अधूनमधून पावसाच्या सरी पण येत्यात. मग पवाराची गाडी सांगू का? सांगा, पण भाडं ठरवून घ्या, शिवाय एक मुक्काम हा याची बी कल्पना द्या. आपल्याकडनं जास्त घेत नाही ग तो. मुक्काम जरी असला तरी सायंकाळी जायचं आपण, म्हणजे दिवसभर इतर भाडी करून तो येऊ शकतोय. बघा तुमचं तुम्ही. बरं, बराच वेळ झालाय, जेवा. धनाजी कुठं आहे? ते बाडीवर बसल्यात. बोलवू? बोलव की, म्हणजे संग संग चार घास खातो आणि निवांत झोपून जातो. लगेच शांतानं धनाजीला बोलावलं. त्याबरोबर अजय विजयला पण हाक मारली. सर्वांची पंगत पडली. लहान पोरं पंक्तीत असल्यानं त्यांच्याबरोबर हास्य विनोद करीत गप्पा मारीत पानातलं जेवण संपवलं. बरं धनाजी, आज काय काय केलास? तुकानं विचारलं. दादा, गावाकडे गेलतो. उत्तम मिस्त्रीला दोन लाखाला उक्त काम दिलं. आठ दिवसांची मुदत दिली आहे.
बरं, ॲडव्हान्स काय दिलास का नाही? होय, पन्नास हजार दिल्यात. बाकीच्या पैशांचं काय? आहेत माझ्याकडे, आणि संभाजी पण पाठवतो म्हणाला आहे. होय, माहीत आहे मला, पण काही अडचण असली तर मला सांग. दुसऱ्या दिवशी तुकानं हॉटेलकडे जाताना वाट वाकडी करून पवाराचं घर गाठलं. पवार काका आहेत का? बाहेरून आवाज दिला. बाहेर सोप्यात काकांचा म्हातारा बाप अजून अंथरुणातच पडला होता. हाय घरात, म्हाताऱ्यानं सांगितलं. काका, ओ काका. तुकादाचा आवाज ऐकून काका बाहेर आला. अरे तुकादा, आज सकाळी सकाळी? आपल्याला मंगळवारी संध्याकाळी आमच्या पुष्पीकडे जायचं आहे. संध्याकाळी आणि परत कवा यायचं मग? अरे काका, संध्याकाळी म्हणजे मुक्काम आला, रक्षाबंधन आहे ना मग? होय, मला माहीत आहे. पुष्पकाचं गाव म्हणजे निपाणीच्या पुढचं ते शिवणी ना मग? होय, तेच ते. म्या गेलोय अनेकदा अक्काला आणायला आणि सोडायला पण. बरं मग भाडं? तुकादा, कशाला काळजी करतायचा, तुमच्याकडून काही जास्त घेत नाही, तुमचं कायम भाडं असतं या. बरं मग मी बिंदास राहतो बघ. ठीक आहे, पवार काकांनी हमी दिली. तसा तुकानं काढता पाय घेतला आणि वाटत अधेमध्ये कुठे न थांबता तो सरळ हॉटेलवर आला. हॉटेलवर जाताना झाडलोट करून देवपूजा आटोपून चहा नाश्त्याचे पदार्थ नानानं तयार करून ठेवलेले. गिरायक पण यायला सुरुवात झालती. आल्या आल्या तुकानं एक चहा मागविला आणि आपली जागा पकडून आपल्या दिवसभराच्या कामात रमून गेला. शिवणीला जायचं विचारानं तुकाला बालपणीचे दिवस आठवले. तो हमखास शनिवार रविवार डोंगरात जायचा. जांभळीच्या झाडावर चढून टपोरी जांभळं काढायचा, तर पुष्पी झाडाखाली पडलेली जांभळं गोळा करायची. बाकीचे शाळकरी मित्रमैत्रिणी सुट्टीच्या दिवशी रानोमाळ भटकायचे, ओढे नाले पालथे घालायचे. झाडावर सूर पारंब्या खेळायचे, तर झाड झाडोऱ्यात लपून लपाछपी खेळायचे. डोंगरावर महादेवाचं मंदिर होतं. कधी कधी पायवाटेनं डोंगर चढून जायचे. जाताना हर हर महादेव अशा घोषणा द्यायचे, तर उतरताना एकमेकांना सावरत हात देत खाली यायचे. खूप गंमत होती, खूप आनंद होता, खूप मज्जा वाटत होती. पुढे माध्यमिक शाळेत गेल्यानंतर तर तुका राखोळीला जायला लागला. बजा, पिंट्या, संजा हे मित्र त्याला मिळाले. जनावरं टेकडीवर हुसकून त्याने दिवसभर सगळ्या डोंगरकडा पालथा घातला होता.
बालचमूंची ही वानरसेना साऱ्या रानोमाळ भटकली होती. आता सारं सारं संपलं. डगरी भुई सपाट झाल्या, टेकड्या सपाट होऊन त्यावर गावं वसली, तर डोंगरावरची सगळी संपत्ती माणसानं नष्ट केली. आता झाडं औषधालाही उरली नाहीत. खडी क्रशरनं डोंगर मागे रटत नेला. दोनचा चार पदरी आणि चारचा सहा पदरी रस्ता झाला. या रस्त्याच्या कामासाठी रस्ताकडचा अर्धा अधिक डोंगर भरला घातला. निसर्गाची ही वाताहत उघड्या डोळ्यांनी पाहण्याची वेळ आली. जी गोष्ट आपली तीच पुष्पीच्या गावाकडच्या डोंगरकड्यांची, झाडाझुडपांची, डगर टेकड्यांची. घाटातले रस्तेही आता रुंद झालते म्हणे. परवा तो ड्रायव्हर सांगत होता, घाटात दरड कोसळली आणि वाहतूक कोंडी झाली. दरडीला आधारच राहिला नाही, तर मग तिनं कुणाच्या आधारानं उभं राहायचं? बरेच दिवस झाले पुष्पाच्या गावाला जाऊन. त्याला ते रस्ते, ते डोंगर, झाडे झुडपे, तलाव, तो निसर्ग सारं सारं आठवायला लागला. इकडे धनाजीच्या भिंतींचं काम सुरू झालं याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावर विलसत होतं. पण माणसाने असं निसर्गावर आक्रमण करून अतिक्रमण करू नये असंही त्याला वाटत होतं. डोंगर डोंगरच राहावेत, नाक कान तुटलेल्या मुखवट्यासारखी त्यांची अवस्था होऊ नये. नद्या नद्याच राहाव्यात, त्यांची गटारं होऊ नयेत. टेकड्या टेकड्याच राहाव्यात, त्यांचं सपाटीकरण होऊ नये. आणि झाड झाडोरा घनदाट राहावा, तिथं सिमेंटची जंगलं वसू नयेत. तरच निसर्ग आपली पाठराखण करेल, नाहीतर सगळं संपून जाईल. माणसानं माळीण इर्शाळवाडीसारख्या किंवा मुंबईत प्रत्येक पावसाळ्यात उपनगरात मानवी वसाहतीवर कोसळणाऱ्या दरडींपासून बोध घ्यावा. निसर्गाची लूट थांबवावी, कडेलूट थांबवावी, नद्या डोंगर झाडी जपावीत असं त्याला मनोमन वाटायचं. तसं तो घरी बायकोला, गावातील मित्रमंडळींना खाजगीत बोलूनही दाखवायचा. दोन तीन दिवस असेच निघून गेले. हॉटेल सुरळीत सुरू झालं होतं. पाऊस बऱ्यापैकी थांबला होता, तरी वातावरणातला गारवा मात्र काही कमी झाला नव्हता. दिवसा उजेडी, रात्री अपरात्री उगीच रोग पडल्यासारखं कधीतरी पावसाचं रेव पडायचं, पण पन्हाळ ओसंडावी किंवा अंगातले कपडे भिजवावेत असा ताव आता पावसात राहिला नव्हता. माणसं आजूबाजूच्या शिवारात रानात राबताना दिसत होती. तुकाला शेतकामाची काळजी नव्हती. अलीकडं अजय आणि विजयने शेतीत चांगलं लक्ष घातलं होतं. दिवसभर हॉटेलमध्ये थांबून तो नानाला सांगून आज लवकर घरी आला होता. शांता, बरं पुष्पीला न्यायला काय खायला केलेस का नाही?
तुम्हाला काय वाटतंय? <laughs> तू नक्की केला असणार. मग कसं काय विचारलं सा? अगं काय केलं याची उत्सुकता आहे म्हणून विचारलं. रव्याचं लाडू आणि चकल्या करणार आहे. छानच, कायच अडचण नाही. आणि साडी पण चांगली भरजरी काटापदराची आणली या. बरं आणि काय नेऊया? बघा की तुम्हाला काय वाटतंय ते. शांतानं सांगितलं. मी काय म्हणतोय, औंदा आपल्या गहू जास्त पिकल्यात, तवा आयती गाडी घेऊन जातो या, तर मग गव्हाचं एक पोतं नेऊया. माझी काहीच हरकत नाही. शांताची प्रत्येक गोष्टीतली साथ तुकादाला उभारी द्यायची, त्याचा हुरूप वाढवायची. बरं हे बघ, उद्या सकाळीच तुझ्या भावाला बोलून घे, म्हणजे संध्याकाळी आपणास पुष्पीच्या गावाला जाता येईल. कसं? तो येणार आहे, दुपारीच त्याचा फोन आलता. काय नाही, उद्या सकाळी लवकरच येतो म्हणाला. मग बरं झालं बघ. तसं त्याला पण काम असतं या हो, इकडं माझ्याकडे येऊन तसाच कामावर जाणार आहे ती हो. मग जेवायलाच ये म्हण की. म्हणालो पण नाही म्हणाला, गडबड आहे, इथनं परत सेवा केंद्रात काम हाय म्हणत होता, त्यामुळं लवकर येऊन जाणार आहे असं म्हणाला. बरं मग त्यावेळेत नाश्त्याचं तरी काहीतरी तयार करून ठेव. होय, तसंच करणार आहे. बरं धनाजीचं काम कसं सुरू आहे? रोज सकाळी सकाळी जात्यात, संध्याकाळी आठ वाजता येत्यात, काम जोरात सुरू आहे असं म्हणत होतं. बरं झालं, सगळं कसं चांगलं ऐकायला मिळालं की बरं वाटतं या बघ. मी उद्या सकाळी नेहमीप्रमाणे हॉटेलवर जातो आणि चार वाजेपर्यंत परत येतो. मग पवारला फोन करतो. साधारण पाच साडेपाच वाजता आपण जाऊया, म्हणजे अंधार पडीसोर आपण पुष्पीच्या घरी पोचतोय. माझी काय अडचण नाही, तुम्ही कवा बी या, मी तयारच आहे. सकाळी संग्राम येऊन गेला की मला दुसरं काहीच काम नाही. मग उद्याच्या कामाचं सगळं पद्धतशीर नियोजन करून तुकादा त्या रात्री बराच वेळ टी व्हीवर सिनेमा बघत बसला. जुना सिनेमा, त्यातलं निसर्ग सौंदर्य, नद्या, धबधबे, पाना फुलांची रानजाई, झाडोरा आणि त्या काठावर चित्रित झालेले दृश्य, पाणी पाहून त्याला खूप बरं वाटलं. जुना काळ परत यावा, सहारा निसर्ग पाना फुलांनी सजून जावा, डोंगर कड्याने उंचच उंच आकाशाला गवसणी घालावी, वाऱ्यावर स्वार झालेल्या ढगांनी अलगद डोंगरावर उतरावं, दऱ्या खोऱ्यांनी धुक्याची शाल पांघरावी, तर धबधब्याने डोंगरकड्यावरनं धाडसानं उड्या घ्याव्यात. हे दृश्य आजही आपल्याला बघायला मिळावं असं त्याला वाटलं.
हे असं पुन्हा होईल का? पृथ्वी पुन्हा हिरवाईनं नटेल का? आणि निसर्ग गुरुचा आशीर्वाद परत एकदा मनुष्य जातीला मिळेल का? तो मिळाला तर किती बरं होईल, असा सकारात्मक विचारांच्या चिंतनात त्याला गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी तुका सकाळी नेहमीप्रमाणे हॉटेलमध्ये गेला. धनाजी दानेकरवाडला निघून गेला. धारा पाण्याचं आणि वैरणकाडीचं काम उरकून अजय आणि विजयनं दूध डेअरीत पोस्त करून कॉलेज गाठलं. शांतानं सुधाच्या मदतीनं जेवणाला घातलं तर धनाजीची पोरं माडीवर जाऊन खेळत बसली. सुधा, आज संध्याकाळी आम्ही दोघं शिवणीला जाणार आहोत. संध्याकाळी? एवढ्या वेळानं? होय अगं, त्यांची बहीण आहे तिकडं लांब कर्नाटकात, राहायला मिळत नाही म्हणून आम्ही मुक्कामाला जाणार आहोत. बरं तुम्ही निवांत जावा, मी थांबते इथं, काही काळजी करू नका. अगं पुष्पाला द्यायला रव्याचं लाडू आणि चकल्या करायच्या आहेत आज. मग त्यात काय एवढं करूया की. अक्का, जेवण झाली की मी सगळं करून देते, मला सगळं येतंय. छानच की, माझं टेन्शन गेलं बघ. का तुम्हाला येत नाही? सुधानं विचारलं. येतंय ग, पण पाक धरताना जरा गडबड होती या. यावेळी मी करते, सगळ्यांना आवडेल बघा. दोघीजणी गप्पा मारीत जेवण करीत होत्या. गॅसवर एका बाजूला भातासाठी कुकर लावला होता, तर दुसऱ्या बाजूला तवा ठेवून त्यावर चपात्या भाजायचं काम शांता तर लाटायचं काम सुधा करीत होती. बरं तू वाढून घे आणि पोरांना पण जेवायला दे, शांतानं सुधाला सांगितलं. आणि तुम्ही? मी पण आहेच की तुझ्याबरोबर, पण लवकर लवकर लवकर. दुपारी पोरं कॉलेजमधनं यायच्या अगोदर मला हॉटेलवर त्यांचं जेवण पोचून यायला पाहिजे. शांताकाच्या सांगण्याप्रमाणे सुधानं पोरांसकट दोघींची ताटं वाढून घेतली. शांतपणे चौघांनी जेवण उरकलं. मग शांतानं तुकाचा डबा भरून ठेवला. बरं सुधा, तव्यात रवा तेवढा भाजून घे. अक्का तुम्ही आज जावा जाऊन, दोन्ही पदार्थ माझं मी एकटीनं करते. अगं पण तू एकटी? मला सवय आहे, तुम्ही परत यायच्या आत मी सगळं व्यवस्थित करते. अगं पण लाडू वळाला तर शेजारच्या पारुबाईला बोलवू का? सांगून जावा फक्त, आली तर ठीक, नाहीतर मला काय अडचण नाही. सुधानं एवढी हमी घेतली म्हटल्यावर शांताका जेवणाचा डबा घेऊन रिक्षानं हॉटेलवर गेली.
अगं पुष्पाला द्यायचं पदार्थ केव्हा करणार तू? पदार्थ झाले तयार. कधी? तुकानं आश्चर्यानं विचारलं. अहो सुधाला सगळं येतं या, जाऊन या एकटीनं करतो म्हणाली या. पण तिला मदत करायला नको का? मी जाणार की आता परत, पण माझी काळजी मिटली बघा. पोरगी कामाची हाय आणि सुगरण बी हाय. तिच्या हाताला लई चव हाय. अलीकडे रोज तिनं बनवलेली भाजी खातोय आपण. व्हय ते खरं आहे, पण तू लवकर जा, तिला हातभार लाव. उगाच एखाद्याच्या कामाचा गैरफायदा घेऊ नये. करतोय म्हणून कामाचा सगळाच बोजा त्याच्यावर टाकू नये. नाही हो, उगीच तुम्ही चुकीचं समजू नका. मी जाणार आहे, तिला मदत करणार आहे मी. बरं तुम्ही किती वाजता येणार ते सांगा, म्हणजे मला आवरून बसायला बरं. अगं सांगितलं की तुला चार वाजता येतो म्हणून, आणि पाच साडेपाचला आवरावर करून आपण निघायचं आहे म्हणून. बरं बरं ठीक आहे, या तुम्ही. असं म्हणून ती पुन्हा रिक्षा पकडून घरी गेली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.